स्वतः मोठे झाले परंतु कुठला कार्यकर्ता मोठा झाला नाही. अशाच कार्यकर्त्यांना AIMIM पक्ष येत्या काळामध्ये ताकद देण्याचं काम करण्यासाठी आज पश्चिम महाराष्ट्रातल्या कोल्हापूर, सांगली, पुणे, अहमदनगर, सोलापूर या ठिकाणी पक्षाची ताकद मजबूत करण्याच्या अनुषंगाने काम करण्यासाठी ही जबाबदारी माझ्यावरती दिलेली. पक्षाचे अध्यक्ष इम्तियाज जलील साहेब यांच्या निर्देशानुसार या ठिकाणी पुणे जिल्हा अध्यक्ष, पुणे जिल्हा कोऑर्डिनेटर, सांगली जिल्हा आणि कोल्हापूर जिल्हा आज या तीन जिल्ह्यांच्या नियुक्ती आज आपल्या समोर या ठिकाणी होणार आहे. आगामी काळामध्ये होणाऱ्या निवडणुकीच्या अनुषंगाने चार महिन्यामध्ये इलेक्शन होतात का पाच महिन्यामध्ये होतात या अनुषंगाने यांना नियुक्ती देऊन या जबाबदाऱ्या त्यांना देण्यात येणार आहेत. तसेच येत्या दहा दिवसामध्ये पक्षाचे सुप्रीमो बॅरिस्टर असदुद्दीन ओवैसी साहेब यांच्या जाहीर सभा पश्चिम महाराष्ट्रामध्ये होणार आहे. त्यातली पहिली सभा ही कोल्हापूर आणि मिरज या शहरामध्ये होणार आहे. तसेच अहमदनगर जिल्ह्यामध्ये त्यांची सभा होणार आहे आणि पुढच्या महिन्यामध्ये तसेच अनुषंगाने या सभा घेण्यात आहेत. या सभा घेतल्यानंतर कार्यकर्ता संवाद मेळावा असेल किंवा पार्टीमध्ये कार्यकर्त्यांना जोडण्यासाठी कार्यकर्ता नोंदणी अभियान हे करण्याचे ह्या लोकांना जे आमच्या आता नियुक्ती होणार आहे त्यांना टार्गेट देण्यात येणार आहे. काय प्रश्न?
आता जे लोकसभा आणि विधानसभा निवडणुका झाल्या त्यामध्ये किती टक्के मतदान मिळालं आणि किती लाख मतदान किंवा किती अमाऊंटमध्ये मतदान?
दोन हजार चोवीस मध्ये जे लोकसभेचं निवडणुका झाल्या त्यामध्ये महाराष्ट्रातून आम्ही चार ठिकाणी इलेक्शन लढलो. त्यामध्ये लोकसभेचं औरंगाबादची एक आमची सीट होती आणि अजून तीन ठिकाणी आम्ही इलेक्शन लढलो. औरंगाबादची सीट आमची दोन नंबरला आली, त्यामध्ये त्यांना तीन लाख त्रेसष्ट हजार मते पडली. इम्तियाज जलील साहेब आमचे जे माजी खासदार आणि इतर ठिकाणी मिळून पर्सेंटेजमध्ये जर आपण केलं, कारण अठ्ठेचाळीस सीट असतात आणि त्यामध्ये चार सीट लढले तर आपण पर्सेंटेज याच्यामध्ये काढणं चुकीचं ठरेल, कारण पर्सेंटेज आपण जर चव्वेचाळीस अठ्ठेचाळीस ठिकाणी जर लढलो असतो तर आपण पर्सेंटेज काढू शकलो असतो.
तुम्ही ओवैसी साहेबांच्या ज्या सभा घेताय त्याचा काय उद्देश?
उद्देश हाच आहे की येत्या काळामध्ये ज्या महानगरपालिकेच्या, नगरपालिकेच्या, नगर परिषदेच्या ज्या इलेक्शन्स आहेत त्या इलेक्शनच्या अनुषंगाने जे पक्षामध्ये काम करणाऱ्या कार्यकर्त्यांचा मनोबल उंचावण्यासाठी आणि पक्षाची बळकटी करण्यासाठी त्या लोकांना जाहीरपणे आव्हान करण्यासाठी आणि AIMIM पक्षामध्ये ज्या प्रकारे संविधानिक विचारावरती जे काम आहे ते तळागाळाच्या कार्यकर्त्यापर्यंत पोहोचवण्यासाठी या सभा आयोजित करण्यात येतात. आणि इलेक्शन म्हणल्यानंतर सभा तर होतातच, तर सभेच्या अनुषंगाने त्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये आजपर्यंत फार तुरळक अशा सभा झालेल्या आहेत. तर या सभांचा सपाटा लावून या ठिकाणी मिळ-, असणाऱ्या कार्यकर्त्यांना बळ देण्याचा आणि पक्ष बळकटी करण्यासाठी या सभांचं आयोजन करण्यात येतं.
जनतेला कोणत्या आश्वासनांची पूर्ती कराल असं तुम्ही सांग.
युती.
मूलभूत आधारावरतीच म्हणजे मूलभूत हक्कावरतीच आपण पंच्याहत्तर वर्षापासून लढतोय. म्हणजे अन्न, वस्त्र, निवारा आणि नोकरी, बेरोजगारी, महागाई या गोष्टीवरतीच होण आजपर्यंत आपण इलेक्शन लढतोय. म्हणजे हे दुर्दैव आहे आपलं. आपल्यानंतर स्वातंत्र्य मिळणारं ऑस्ट्रेलियासारखं राज्य आज जगाच्या प्रगतीच्या याच्यामध्ये तीन नंबरला आहे. आपल्यानंतर काही कितीतरी देश आहेत, व्हिएतनाम सारखा छोटासा देश आहे, त्या ठिकाणी अशा प्रकारची प्रगती झालेली आहे. परंतु भारत देशाला स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर वर्षापेक्षा जास्त झालेलं आहे, तरी पण आज आपण आजही आपले राज्यकर्ते मूलभूत गरजावरतीच फक्त निवडणुका लढतात. आज महानगरपालिकेचं इलेक्शन असेल तर आपण गटार, लाईट, रस्ते याच्यावरतीच लढाई लढतो. आज आमदारकी खासदारकीचा लढाई लढतो आपण, त्याच्यामध्ये कोणी I T park बद्दल बोलत नाही किंवा कोणी एम I D C बद्दल बोलत नाही. मूलभूत गरजावरती आजपर्यंत म्हणजे हे मलेरिया सारखा आजार आपण आजपर्यंत इलेक् म्हणजे भारतामधून बाहेर करू शकलो नाही, किंवा पोलिओ सारखा एखादा रोग आहे जो आपण भारताच्या बाहेर आज आपण करू शकलेलो नाही. पण आपल्या नंतर स्वातंत्र्य मिळालेले देश आज कुठे गेले आहेत? आपल्यापेक्षा पन्नास वर्ष पुढे आहे. तर लोकांना हेच सांगण्यासाठी करणार आहे, अ, इलेक्शनमध्ये आम्ही उतरणार आहोत की पर्याय आज तुमच्याकडे काय. आज तुम्ही महाविकास आघाडीला मतदान केलं दोन हजार पंचवीसच्या विधानसभेच्या इलेक्शनमध्ये, महाविकास आघाडीमध्ये असणारे नेते आज महाविकास आघाडीमध्ये आहेत का? त्यांचा स्वतःचा स्वार्थ पाहण्यासाठी ते लोक इतरत्र गेलेले आहेत. किंवा सत्ताधारी पक्ष म्हणजे त्यावेळेस याच्या अगोदर महाविकास आघाडीचं जे सरकार होतं कोविड काळामध्ये, ते महाविकास आघाडीचं सरकार म्हणूनच लोकांनी भरभर मत भरभरून मतं दिली. त्याच्यामध्ये दोन तीन पार्ट्या होत्या, त्या पार्ट्यांना मतदान दिलं. आज आमच्यापैकी काही लोकांनी त्यांना मतदान दिलं. आज तुमचा नेताच तुमच्या त्याच्या स्वतःच्या स्वार्थासाठी जर इतरत्र जात असेल तर मग त्या जनतेने जायचं कोणाचं, त्यांचे प्रश्न विधानसभेमध्ये सोडवणार कोण? आज शिक्षणाचा प्रश्न आहे, अल्पसंख्याक समाजाच्या सेफ्टीचा प्रश्न आहे, आज इकडे असणाऱ्या मुलींच्या आणि महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न आहे, कॉर्पोरेशनच्या हद्दीमध्ये असणाऱ्या उर्दू शाळांच्या दुरावस्थेचा प्रश्न आहे, या ठिकाणी स्लॉटर हाऊस सारख्या गंभीर मुद्द्यावरती कोणी प्रश्न उचलत नाहीये. आज तुम्ही काय खायचं आणि तुम्ही काय घालायचं याच्यावरती निर्बंध घातले जात आहेत. आज ट्रिपल तलाक सारखा मुद्दा येणे C एन आर सी असेल किंवा सी ए सारखे जे कानून आहेत त्या कानूनवरती तुम्ही प्रेशर, म्हणजे गेल्या दहा वर्षापासून तुमच्या एका विशिष्ट धर्माच्या एका विशिष्ट जातीच्या लोकांसाठी प्रतिबंधक असे कायदे करण्यासाठी संसदेमध्ये सेशन घेतले जातात, परंतु याच अल्पसंख्याक समाजाच्या प्रगतीसाठी किंवा यांच्या उन्नतीसाठी कोणत्याही सरकारने आजपर्यंत काम केलेलं नाहीये. जे अल्पसंख्याक समाजासाठी जे असणारा निधी असतो तो हजारो कोटी रुपयामध्ये असतो, तो आता काही शेकडो कोटीवरती आलेला आहे. म्हणजे या प्रश्नांना बगल देऊन इतर प्रश्न लोकांची डोकी भडकवण्याचं, डोकी माती भडकवण्याचं काम आज या महाराष्ट्र असेल किंवा देशामध्ये असेल अशा ठिकाणी काम करण्यास करत आहे. आणि देशाला नेहमी दंगलग्रस्त परिस्थितीमध्ये ठेवण्याचं काम आपल्याला आज जाणून बुजून कळतंय या ठिकाणी की हा महाराष्ट्र नेहमी ज्वलंत असायला पाहिजे. महाराष्ट्रामध्ये अशी परिस्थिती आजपासून पूर्वी कधीही नव्हती की आपल्याला सेक्युअर वाटत होतं. आपण सर्व धर्मनिरपेक्षपणाने आपण राहतोय, राहत आहे. नाईन्टी सेव्हन पर्सेंट जनता आजही धर्म धर्मनिरपेक्ष प्रमाण राहते, पण ही तीन टक्के लोक जी आहेत ती माती भडकावून या ठिकाणी सांप्रदायिक दंगली घडवण्याचा हा जो प्रश्न आहे किंवा त्यांचा जो मनसुबा आहे तो या ठिकाणी अंमलात आणण्याचा प्रयत्न करत आहे. हेच सर्व प्रश्न जर प्रखरपणे मांडायचे असतील तर AIMIM पक्ष हा आमचा प्रखरपणे याला विरोध करेल. संसदेमध्ये ज्यावेळेस कायदे कानून बनतील किंवा ज्या ठिकाणी विकास झालेला नाही अशा ठिकाणी विकास जर करायचा असेल तर त्या विकास कामासाठी निधी आणण्यासाठी आमचे कार्यकर्ते, आमचे नगरसेवक त्या ठिकाणी झगडून तो निधी आणून सर्वसामान्य माणसांच्या भलाईसाठी काम करण्यासाठी हाच संदेश आम्ही आज या ठिकाणी देण्यासाठी आलेलो आहोत.
युती युतीमध्ये अनेक पक्ष आहेत, जवळपास एकोणतीस पक्ष आहेत, आघाडीमध्ये पण अनेक पक्ष आहेत इंडीमध्ये. तर विदाऊट युती तुम्ही कसं पुढे जाणार, म्हणजे काय अजेंडा आहे तुमचा, कसं आहे?
युतीचे सर्व पर्याय ओपन आहेत सत्ताधारी चार पक्ष सोडून. आता महाराष्ट्रामध्ये जे सत्ताधारी पक्ष आहेत चार, ते सोडून युतीसाठी सर्व पक्षांबरोबर पक्षांची बोलणी देखील सुरू आहे. काही पक्षांचे प्रस्ताव आहेत ते वरच्या लेवलवरती बोलणं सुरू आहे. आमच्या बॅरिस्टर साहेबांबरोबर, आमचे प्रदेशाध्यक्ष इम्तियाज जलील साहेब यांच्याबरोबर युती संदर्भात बोलणी सुरू आहे आणि लवकरच युती संदर्भात, कारण हा इलेक्शन डिक्लेअर झाल्यानंतरचा प्रश्न आहे, परंतु युती संदर्भात ज्या चर्चा सुरू आहेत त्या वरिष्ठ लेवलवरती सुरू आहेत.
मागे तुम्ही वंचित बहुजन आघाडीबरोबर युती केली होती, तेव्हा चांगलं यश मिळालं, नंतर काय तुम्ही ती युती तोड तुटली. आता वंचित बहुजन आघाडी किंवा बहुजन समाज पार्टी किंवा इतर पक्ष कुठले कुठल्याबरोबर तुमचं जास्त सुसंवाद सुरू?
ज्या प्रकारे वंचित बरोबर युती झाली एकोणीस मध्ये लोकसभेच्या इलेक्शनच्या नंतर, त्यामध्ये आम्हाला यश देखील भेटलं. आम्ही नेहमीच हा प्रयत्न केलेला आहे वंचित बरोबर आमची युती टिकावी राहावी. एकोणीसच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या नंतर जे विधानसभेच्या निवडणुका झाल्या त्यामध्येही प्रयत्न झाले, परंतु काही वाटाघाटीमध्ये वरच्या लेवलच्या गोष्टी होत्या, त्यामध्ये जास्त मला काही सांगता येणार नाही. परंतु आता त्यांच्याकडून सुद्धा सकारात्मक सकारात्मक प्रतिसाद युतीसाठी आहे. स्थानिक लेवलवरती त्याही पक्षांनी आमच्या आमच्याशी संपर्क साधलेला आहे. कारण आता ह्या निवडणुका ज्या आहेत त्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत, विधानसभेच्या किंवा लोकसभेच्या नाही आहेत. त्यामुळे त्यांच्याही पक्षाच्या सुप्रीमोनी तसे आदेश त्यांना दिले असावेत. त्याच अनुषंगाने त्यांच्या पक्षाचे प्रतिनिधी आमच्या संपर्कात आहेत. बहुजन समाजाच्या ज्या इतर पक्ष आहेत त्यामध्ये आझाद समाज पार्टी असेल, बहुजन समाज पार्टी असेल, यांच्याही प्रतिनिधीशी बोलणं सुरू आहे. काही असे मोठे पक्ष आहेत त्याचा आज मी या ठिकाणी नाव डिस्क्लोज करू इच्छित नाही की तेही पक्ष आज आमच्या संपर्कात आहेत की काही स्थानिक ठिकाणी नगर परिषदेच्या हद्दीपुरतं किंवा एखाद्या जिल्ह्यापुरतं त्यांचं बोलणं आजही सुरू आहे. ते वेळ आल्यानंतर आमच्या पक्षाचे वरिष्ठ ते आपल्या समोर ते शंभर टक्के मांडतील.
महाराष्ट्रामध्ये काय काय तुम्ही मोठे प्रश्न घेतले ज्याच्यावर तुम्ही काम केलेलं?
महाराष्ट्रामध्ये सर्वात मोठे प्रश्न आजपर्यंत काम केलेलं असेल ते शिक्षण क्षेत्रामध्ये काम करणं फार गरजेचं आहे.
नाही नाही यापूर्वी केलेले सांगा.
महाराष्ट्रामध्ये आमचे दोन आमदार मागच्या दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस पर्यंत दोन आमदार होते, दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस पर्यंत दोन आमदार आणि एक खासदार होते. आज औरंगाबादचा जर प्रश्न आज आपण पाहिला, औरंगाबादमध्ये आमचे जे खासदार होते त्यांनी केलेल्या विकास कामाचा जर आढावा घ्यायचा असेल तर आपल्याला औरंगाबादच्या जनतेशी तुम्ही प्रश्न विचारा, त्या ठिकाणी काय नव्हतं आणि काय आज सरकारी दवाखान्याची त्या ठिकाणी असणारी जी धुळदाण होती ती बंद झाली. त्या ठिकाणी जे निवासी डॉक्टर जे असायचे त्यांना परमनंट करण्यासाठी फार असे सरकारतर्फे त्यांना काय असा प्रतिसाद मिळत नव्हता, त्याच्या संदर्भात आंदोलन उभं केलं गेलं. त्या ठिकाणी विमानतळाचं जे विस्तारीकरण असेल किंवा त्या ठिकाणी खासदार निधीतून जी शहराचं जे सुशोभीकरणाचं जे काम सुरू आहे ते आज आपण गेला पाच वर्षापूर्वीचा औरंगाबाद आणि आजचं औरंगाबाद त्याच्यामध्ये तफावत फार आहे. त्या ठिकाणी असणारे जे ऐतिहासिक वास्तू आहेत त्या ऐतिहासिक वास्तूंचं जे सुशोभीकरण चालू आहे, कारण ते शहर ऐतिहासिक असल्यामुळं त्या ठिकाणी जे सुशोभीकरणाचा जो निधी आला त्याचा पुरेपूर पुरेपूर त्या ठिकाणी वापर करून त्या ठिकाणी सौंदर्य वाढवण्याचं काम त्या ठिकाणी केलेलं आहे. एअरपोर्ट जे होतं त्या ठिकाणी दोन ते तीनच फक्त विमानं दिवसाला उडायची. आमचे प्रदेश अध्यक्ष इम्तियाज जलील साहेब खासदार असताना संसदेमध्ये मध्ये या प्रश्नावरती वारंवार प्रश्न उचलल्यामुळे आज त्या ठिकाणी आज प्रत्येक मिनिटाला किंवा प्रत्येक दहा मिनिटाला एक विमानाचं उड्डाण त्या ठिकाणी होत आहे. काही ठिकाणी आज इथून पुण्यापासून औरंगाबादला रेल्वे नाहीये, परंतु त्या ठिकाणी बऱ्याच ठिकाणचे असे रेल्वे मार्ग औरंगाबादवरनं वळवून खासदार असताना त्या काळामध्ये त्यांनी त्या ठिकाणी केलेलं आहे. त्या नंतर वक्फ बोर्डचं मोठं ऑफिस त्या ठिकाणी उभं केलेलं आहे. त्यानंतर बरेचशी अशी कामं ज्या ठिकाणी मी इथं सांगू शकत म्हणजे माझ्याकडे आता तेवढी यादी उपलब्ध नाहीये. आणि आमदार निधीतून आमच्या धुळे शहरामध्ये पंधराशे कोटीची विकास कामं झालेली आहेत. त्यावेळेस मालेगावमध्ये आमची कामं झालेली आहेत. तर अशा प्रकारे कामं ज्या ठिकाणी आमच्याकडे पद आहे किंवा आमच्याकडे ज्या ठिकाणी निवडून दिलेले प्रतिनिधी आहेत ते शंभर टक्के आपल्या काम करण्यामध्ये यशस्वी झालेले आहेत.
Bye.